माझे नाव विनोद रमण खैरनार, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी महाबीजची फुले दुर्वा नऊशे ब्याण्णव ही variety खरीप खरीप हंगामासाठी दोन हजार चोवीस पंचवीससाठी दुकानावरून विकत घेतली. त्यानंतर मी आपले जनरली जी सीड ड्रिलने, ट्रॅक्टरच्या सीड ड्रिलने आपण पेरणी केली. त्याच्या आधी त्याला सीड ट्रीटमेंट केली. ट्रायकोडर्मा, सुडोमोनस या जीवाणू खतांनी त्याला ट्रीटमेंट दिली. त्याच्यानंतर आपण जनरली जसं पेरतो त्या पद्धतीने सीड ड्रिलने आपण पेरणी केली. त्याच्यानंतर ते उगवल्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी आपण त्याला क्लोरो क्लोरोपायरीफॉसची फवारणी केली. त्यानंतर तणनाशकाची फवारणी केली. तणनाशकाची फवारणी केल्यानंतर निंदणी टुपणी झाली. त्यानंतर गुडघ्याला आला. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्याला झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे दिला त्याच्या वाढ नियंत्रणासाठी. त्यानंतर तीन तीन सव्वा तीन तीन महिन्यानंतर आपल्याला ते पीक कापणीला आले. कापणीला आल्यानंतर बाकीचं मी तर हार्वेस्टरने कापला. हार्वेस्टरने जवळजवळ अर्धा सोयाबीन कापला आणि अर्धा माणसांनी आपण कापून घेतला होता तो. त्याच्यानंतर काढणी केल्यानंतर मला जवळजवळ उत्पन्न अतिशय चांगलं आलेलं आहे. दहा ते बा एकरी दहा ते बारा क्विंटल उत्पन्न आलं आहे. त्यामुळे ही महाबीजची नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा ही variety अतिशय चांगली variety आहे उत्पन्नासाठी. तरी मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की फुले दुर्वा ही variety तुम्ही वापरण्यास अतिशय चांगली आहे आणि आपण त्याचा वापर करावा ही सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.